यानंतर संदीपदा पाहुणे द्या, जिंदे साहेब पाहुणे द्या एक कुस्तीला.
आणि कुस्तीला सुरुवात झाली. खणखणीत दंड ठोकला. शुभम कोळेकर विरुद्ध उदय कुमार अशी कुस्ती चालू झालेली आहे. आखीव आणि रेखीव तब्येतीचा पोरगा शुभम कोळेकर आरेवाडीचा आणि उदय कुमार युपीचा अशी कुस्ती लागलेली आहे. चंदूर केसरी किताबासाठी कुस्ती आहे. लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे या मैदानचं अनेक चॅनलच्या माध्यमातून.
जिंदे साहेब, हळदी साहेब, एक पाहुणे द्या, कुस्ती लावायची आहे. दोन दोन कुस्त्या चालणार आहेत आता.
हो, दोन दोन कुस्त्या.
या मैदानात कुस्त्या आहेत, काय अडचण नाही, दोन दोन कुस्त्या चालू शकतात.
9:30 वाजत आलेली आहेत.
चला तयारी लागा. शुभम शिदनाळे,
शुभम शिदनाळे, हरीश कुमार जलाल इराण, विक्रांत कुमार तयारीला लागा.
पाटील, सातगोंडा पाटील आणि चंद्रगावचे माजी डेप्युटी सरपंच राजू मगदूम या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी कुस्ती मैदानामध्ये जायचं.
आणि छडीत टांग लावण्याचा प्रयत्न होता. महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील तयारीला लागा. जयदीप कुमार पैलवान जी तयारी करके मैदान पे आए. बाला रफीक शेख महाराष्ट्र केसरी तयारीला लागा. सुपिंदर सिंह पहलवान तयारी करके मैदान पे आए. मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, प्रेक्षकांनी खचाखच गच्च भरलेलं मैदान. महासिद्धनाथ देवाची यात्रा आणि या यात्रेनिमित्त श्री क्षेत्र चंदूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
या कुस्ती लावून घ्या. ए ये चल केशव या दादा, इथे.
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. कुस्ती लागते केशव पवार पैलवानची. नाव सांगा दोघांची.
शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक माननीय सचिन पाटील साहेब यांच्या या मैदानामध्ये सहर्ष स्वागत. चंदूर ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि त्यांचा स्वागत व सत्कार माननीय सभापती महेश पाटील दादा यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे स्वागत करावे.
शाबास आहे. आकडी.
अतिशय सुंदर कुस्ती चालू आहे.
अतिशय तगडी कुस्ती चालू आहे. डाव प्रतिडाव चालू आहे. चालू करा ना कुस्ती.
एक मिनिट, एक मिनिट.
पंचाची नियुक्ती करा.
पंच म्हणून राहूया. या या कुस्तीला.
या कोल्हापूर जिल्हा असोसिएशन उपाध्यक्ष, महाराष्ट्र ऑल इंडिया चॅम्पियन तानाजी बंडगर पंच म्हणून काम
ऑल इंडिया चॅम्पियन तानाजी बंडगर, उपाध्यक्ष कोल्हापूर जिल्हा कुस्तीगीर संघ.
गेल्या वर्षी ज्याची रील व्हायरल झाली आपला केशव पवार आपल्याच मैदानात उलटी उडी मारतेला हाच केशव पवार गंगा तालीम सराव करतो.
शाबा. कुस्तीला सुरुवात झालेली आहे, पण समोरचा जरा वजनाला उंचीला जवस आहे. काळी लांग घातलेला पैलवान आणि शुभम आक्रमक झालेला आहे. घुटना ठेवतोय शुभम. पा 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 बच गयो, फिर भी पकडा गयो आगे आगे, आणि पुन्हा घुटना डावाची पकड घेतोय शुभम कोळेकर.
टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या.
काही घडू शकत. पुन्हा घुटना ठेवण्याचा प्रयत्न शुभमचा चालू आहे. केशव पवारची कुस्ती चालू झालेली आहे. दोन कुस्त्या चालू आहेत आणि हो, केशव आक्रमक झाला. कर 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 फिरायला लागला.
आत घ्या कुस्ती, आत घ्या, आत घ्या, लागल कडे कुठेतरी.
कुस्ती आत घ्या.
आत घ्या, डाव देतोय जरा, आत घ्या, चला.
आता मैदान तापलं. शुभम कोळेकर, गंगावेस तालीम कोल्हापूर विजय.
शुभम कोळेकर विजयी झाले, विजयी.